पंढरपूर तालुका पोलिसांनी खर्डी येथील चौकात नाकाबंदी दरम्यान सांगोला रोडच्या दिशेने पारगाव येणाऱ्या दोन गाड्या, त्यामध्ये एक अशोक लेलँड व दुसरी ACX car संशयितरित्या असल्याने थांबवून चौकशी केली असता पप्पू बनसोडे राहणार सांगोला, विकास तुकाराम होनमाने राहणार जुनोनी, तालुका सांगोला असे चालकांनी असल्याचे सांगितले. कारमध्ये बोगस नंबर प्लेट दिसल्यानंतर पोलिसांना जास्त संशय आल्याने अशोक लेलँडमधील मागील बाजूची तपासणी केली असता दारूचे एकूण 150 बॉक्स, एकूण 2,16,000 रुपयाचा दारूचा साठा व अशोक लेलँड किंमत रुपये 7 लाख असा एकूण 16,16,000 रुपयाचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून एकूण चार आरोपींविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे.